माझ्या लाईव्हवर स्वागत आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीचं. सगळ्यांनी सपोर्ट करा, कमेंट करा. नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कसे आहात सगळे? झालं का फराळाचं नवरात्रीचं? आणि मला सुद्धा उपास आहे, तर मुलांना स्वयंपाक केला आताच. आणि नवरात्र आहे म्हणलं जरा छानसं देवीला नैवेद्य दाखवा. काय? कशात पडला असेल बाळा, मग काही मुद्दामून टाकला ना.
सीसीवर एक जण आहे. Welcome, माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. कुठून बोलतायत आपण? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी. तेच मुलांना पोळ्या करत होते, म्हणलं जरा लाईव्ह यावं थोडा वेळ, बघावं कोण येतं कोण नाही. आज उपास असल्यामुळं सकाळी मुलांना हे केलं होतं नाश्ता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय. जे कोणी आहे त्यांनी लाईक डन करा. सीसीवर एक जण आहे आणि मला 5 मिनटं झाले आहे लाईव्ह पण.
नवरात्राची झाली का तयारी? घटस्थापना झाली का? आणि सगळ्यात आधी तुम्हाला एक सांगायचं आहे, तर नवरात्र जे 12:30 वाजतोच स्थापना करायची होती आणि नंतर मग आता प्रत्येकाला तसं जमत नाही म्हणा टाईम टू टाईम, पण देवाला सगळं मान्य असतं. एखाद्या वेळेस उशीरही होऊ शकतो आपल्याला. आता 9 दिवस सगळ्यांना उपास तापास, तर सगळ्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, घरामध्ये शांतता वगैरे ठेवायची आणि भांडण वगैरे चिडचिडपणा एकमेकांवर करायचं नाही, कारण की देवी बसलेली असते तर देवीला म्हणजे असं कटकट वगैरे आवडत नाही देवाला. तर ज्या घरात भांडणं कटकट असतील तर देव नांदत नाही असं म्हणतात, ते शास्त्र बरोबर आहे. तर तुम्ही शांतता ठेवा घरात आणि देवी माता सगळं तुमचं व्यवस्थित करेल. बाकी सगळे कसे आहात? मला सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा. आताच दोन मैत्रिणी आल्या त्या माझ्या खूप दिवसानंतर भेटल्या आणि खूप बरं वाटलं. आणि कधी कधी म्हणतात ना, एकटं राहिल्यापेक्षा मैत्रीण पाहिजे. एकतरी मैत्रीण अशी असावी की आपलं तिनं दुःख न सांगता ओळखावं. तर असं सगळ्यांनाच वाटतं की आपली मैत्रीण खूप छान असावी, आपणही त्याच्यासाठी छान असावं लागतं. तर अशा माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहे, पण त्याच्यातही काही ठराविक मैत्रिणी खूप चांगल्या आहेत आणि खूप बरं वाटतं मैत्रिणीशी बोलून. कधी कधी काय होतं, आपण घरातल्यांशी एवढं मोकळं बोलत नाही तेवढं मैत्रिणीशी बोलतो. तर आपल्या जीवनामध्ये जे काही खास पाहिजे ते मैत्रिणीसाठी आपण छान वेळ दिला पाहिजे एकमेकींना. ती कविता छान केलेली आहे बघा मैत्रीवर राहुल दादांनी. पण ती मित्र असो किंवा मैत्रीण असो, प्रत्येकाला असतातच, पण ते कसे पाहिजे आपल्या जीवनामध्ये रंग भरणारे आणि आपल्याला चांगल्या रस्त्यावर नेणारे पाहिजे.
आता किती वाजले आहे? तर बाय सगळ्यांना. थोडीशी माहिती द्यायची होती, त्यामुळे मी लाईव्ह आले. आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या. मी 3 वाजता लाईव्ह येणार आहे, तर नक्की या. बाय.